वा वा, म्हणजे तुम्ही गोंधळी, देवीचा संबळ वाजून देवीचा गोंधळ घालता. वा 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 वा, म्हणजे देवीचा गोंधळ तुम्ही
देवीचा गोंधळ घालतो.
संबळ वाजून घालता.
मग
तुमचा पंजा गोंधळी, तुमचा पंजा गोंधळी होता ना?
आमचा आजा पंजा सगळे आमची खानदान गोंधळी.
तुमचा बाप सुद्धा गोंधळी, आणि तुम्ही?
गोंधळी. आम्ही पण गोंधळी.
तुमचे मुलं सुद्धा गोंधळी. म्हणजे वंशपुराणातली तुम्ही गोंधळी.
गोंधळी. वंश परंपरेला.
वा वा, गोंधळी बा,
हा,
तुम्हाला 10-5 प्रश्न विचारले तर काही राग येणार नाही ना?
अजिबात नाही.
नाही ना भाऊ?
नाही नाही.
हे तुमच्या गळ्यामध्ये काय आहे
संबळ.
ते मला कळतंय. वा वा वा, हे तुमच्या गळ्यामध्ये संबळ आहे.
संबळ आहे.
म्हणजे देवीचा संबळ वाजून तुम्ही गोंधळ घालता. भाऊ, हे आणि हे काय आहे?
ये याचे पानं येते फायबरचे.
की मलाही दिसत फायबरचे पान आहे, पण यांना शास्त्ररूपी काय म्हणतात जरा सांगा जरा.
चंद्र आणि सूर्य म्हणते दादा.
हा म्हणला तर सूर्य, तो म्हणला तर वा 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 वा, हुशार वाटले मला तुम्ही.
हा, चंद्र आहे.
गोंधळी बुवा, या चंद्राला काळा डाग का पडला?
कोरा चंद्र डागला थट्टेच्या मुळे.
कोणाची थट्टा केली होती चंद्रानं?
पिठाची, गणपतीची.
या चंद्रानं गणेशाची थट्टा केली राजा.
अरे वा,
गणेशाला लांब सोंडीचा, मोठ्या पोटाचा, सुपाव आणि कानाचा म्हणून हिनवलं.
अरे वा,
गणेशाला राग आला आणि गणेशाने चंद्राला शाप दिला का किती पण तू पांढर शुभ्र जरी असला तुला कायमस्वरूपी काळा डाग राहणार.
आहा आहा, असा वा,
म्हणून कोरा चंद्र डागला थट्टेच्यामुळे. थट्टा केली नसती तर चंद्राला काळा डाग पडला नसता.
बरोबर.
माणसाने थट्टा कोणाची करावं आणि कोणाची नाही करू.
परिणवी थट्टा भल्या भल्या शिला विरा बट्टा.
चांगल्या चांगल्याला बट्टा लागला या थट्टेमुळे भाऊ.
थट्टा रावणाने केली
आहा,
आणि सीता लंकेला चोरून नेली.
चोरून नेली.
स्वतःच्या लंकेची होळी करून घेतली.
थट्टा इंद्रदेवाने केली,
भग पडले,
त्या इंद्राला थट्टेमुळं भग पडली.
चंद्र झाला काळा आणि भग पडले इंद्रा.
चंद्र काळा झाला, भग पडले इंद्राला. म्हणून थट्टा कोणाची करावं आणि कोणाची नाही करू माणसानं कळलं पाहिजे.
बरोबर आहे,
आपल्यापेक्षा चार पानकाळे जास्त पाहिलेल्या माणसाची कधी थट्टा करू नये.
अगदी बरोबर.
आपल्यापेक्षा वयानं जास्त मोठे असलेल्या माणसाची कधी थट्टा करू नये माणसाने.
अजिबात नाही.
म्हणून बाबा हुशार वाटला तुम्ही मला. गोंधळी बुवा, मला जरा सांगा एकदा. 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 हे काय?
घर आहे ना.
कोणाचे? तुमच्या दोघांचे का?
बेघर आहे.
बेघर नाही, गिरो गिरो.
ग्रह, 9 ग्रह. वा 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 वा, हुशार वाटले. 9 आणि 9.
9 9 18.
वा वा वा. जरा संबळ एकदा खालून वर करू द्या मला, खालून पाहू द्या एकदा तुमचा संबळ कसा आहे, शास्त्ररूपी आहे का नाही. मला माझे डोळे नका फोडू. वा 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 वा. गोंधळी बुवा, 1 2 आणि 3 हे काय?
टेकणं.
टेकणं.
टेकणं नाही, टेकणं टेकणं.
टेकन टेकन. ब्रह्म विष्णू महेशाने या देवीच्या संबळाला स्वतः टेकन दिलेलं आहे, म्हणून 3 आणि 3.
6.
वा वा वा. एकदा परत खालून वरती करा संबळ. हे दोन्ही काय आहे? कोणाचे? तुमच्या दोघांचे का? नाही ना,
आमच्या दोघांचे नाही, दैत्याचे.
बाबा रे, ज्यावेळेस अंबाबाई महिषासुराचा वध करण्यासाठी निघाली त्यावेळेस अंबाबाईचं महिषासुराचं घनघोर युद्ध झालं आणि या घनघोर युद्धामध्ये महिषासूर थकला, म्हणून स्वतःचे सेनापती चंड आणि मुंड दैत्य दोन्ही अंबाबाई संघ युद्धासाठी पाठवले. पण अंबाबाईनं स्वतःच रूप सोडून दिलं आणि त्या रूपामधून अकराळ विक्राळ रूप असं चंडिकेचं धारण केलं आणि त्या चंडिकेनं चंड आणि मुंड दोन दैत्य वधले. वागोबा, चंड मुंड दैत्य वधल्याच्या आधी चंड मुंड दैत्य दोन्ही शरण आले महादेवीला, या आदिमायेला.
हा आधी मायाला
आणि या चंडमुंड दैत्यांनी वरदान मागून घेतलं. काय वरदान मागितलं?
कोणतं काय मागितलं?
आदिमाया शरण आलो तुला, काहीतरी वरदान द्यावे मला.
वा वा.
म्हणून त्या अंबाबाईनं सांगितलं, हे तुमचे दोन मुंडके मी तोडणार, पण हे दोन मुंडके माझ्या संबळाला काले म्हणून असणार कायम स्वरूपी, आणि माझ्या गोंधळाला संबळच लागेल, संबळ असल्याशिवाय माझा गोंधळ पूर्ण होणार नाही.
अरे वा.
म्हणून शाही शास्त्र 18 पुराण चंडमुंड दैत्याचे मुंडके लावले दोन, चंद्र सूर्य वरती दिसतात शोभून शाही शास्त्र 18 पुराणाचा संबळ, या देवीच्या गोंधळाला लागतो संबळ.
शोभून. संबळ वा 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 वा.
या देवीच्या गोंधळाला जर असला संबळ, सर्व कार्य येतो सांभाळून.
संबळ वा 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 वा.
जर कधी देवीच्या गोंधळाला नसला संबळ, सर्व कार्याचा होतो खेळ रे.
कसला संबळ रे राजा.
म्हणून गोंधळी बुवा, आता तुम्हाला एक प्रश्न विचारायचा बाकी राहिला.
हा विचारा विचारा.
या देवीचा गोंधळ पहिला कोणी घातला रे गोंधळी बुवा?
या देवीचा गोंधळ
पहिला कोणी घातला?
गोंधळ आदिमा शक्तीचा
पहिला गोंधळ कुठं झाला आणि कोणी घातला या देवीचा गोंधळ?
या देवीचा गोंधळ ब्रह्म विष्णू महेश तिन्ही देवांनी कृष्ण दरबारामध्ये महाराज आणि त्या म्हाळसाकांतेचा आदिमा शक्तीचा पहिला गोंधळ घातला.
आहा, वा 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 वा, आहा, वा वा, हुशार वाटले गोंधळी बुवा तुम्ही मला.
मामी जातीवंत गोंधळी आहोत.
वा वा वा. म्हणून गोंधळी बुवा देवाधिकांमध्ये ब्रह्मा विष्णू महेशाने या देवीचा पहिल्यांदा गोंधळ घातला आणि या भूतलावरती मानव लोकांमध्ये या देवीचा गोंधळ कोणी घातला?
हा घातला. या मानव लोकांमध्ये आज आपण दुसरा गोंधळ आता आपण मानव घालत असतो.
आहा, दुसरा गोंधळ कोणी घातला? म्हणून वाघोबा, मानव लोकांमध्ये या देवीचा दुसरा गोंधळ भूतलावरती घालणारे माझे संत तुकाराम महाराज.
हा हा वा वा.
आणि संत तुकाराम महाराजांनी मानव लोकांमध्ये या भूतलावरती दुसरा गोंधळ या आदिमायेचा घातला.
जिथे विठूचे रावळ
तिड तुट्याचा गोंधळ आणि
गोंधळी गोंधळी आम्ही
देवीचे गोंधळ. म्हणून
10-5 घाला जीव काम क्रोध बकरा मारा
तुमच्या गोंधळाला येऊ तुझा रुक्माईच्या वरात
म्हणून सांगितलेलं आहे.
आहा,
जिथे विठूचे रावळ तिथे तुझ्या गोंधळ गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही देवीचे गोंधळ.
म्हणून तुकाराम महाराजांनी घातलेला गोंधळ या भोळ्या भक्ताच्या दारी पगारे भाऊंच्या दारामध्ये आमचे गोंधळी बुवा सुंदर असा या देवीचा गोंधळ घालतील.
आमचा घालावा गोंधळ.
आहा.
वाजू हरिनाम संबळ.
मामाकडे दे.